सुट्टीचा दिवस पर्यटनासाठी आलेल्या पाच तरुणांवर नागभीड तालुक्यातील ब्रिटिशकालीन घोडाझरी तलावात काळानं झडप घातली पोण्यासाठी तलावात उतरलेल्या सहा पैकी पाच तरुणांचा बुडून दुर्दैवी मृत्यू झालाय या घटनेनं अख्खा चंद्रपूर जिल्हा हळहळला हल चिमूर तालुक्यातील कोलारी साटगाव या त्यांच्या गावी एकाच वेळी वेगवेगळ्या सरणावर पार्थिवाला चितागणी देण्यात आली शोकसागरात बुडालेल्या कोलारी गावात आक्रोश हुंदके आणि शोक पाहायला मिळाला ऐन उमेदीच्या पाच तरुणांना काळानं हिरावून घेतल्यानं अंत्यसंस्कारावेळी नागरिकांना आपले अश्रू थांबवता था आलं नाही किशोर गावंडे यश किशोर गावंडे अनिकेत यशवंत गावंडे तेजस बालाजी गावंडे व तेजस संजय ठाकरे यांच्यावर अंत्यसंस्कार पार पडले चंद्रपूर जिल्ह्यातील नागबीड तालुक्यातील ब्रिटिशकालीन घोडाझरी तलावावर पर्यटनाचा आनंद घेण्यासाठी चिमूर तालुक्यातील कोलारी साठगाव येथील हे पाचही तरुण आले होते दुपारपर्यंत त्यांनी घोडाझरी तलाव परिसरात भ्रमंती करून पर्यटनाचा आनंद लुटला त्यानंतर उन्हाळ्याचे दिवस असल्यानं त्यांनी पोहण्याचा बेत रोखता आला नाही सायंकाळी चारच्या सुमारास पोहण्यासाठी तलावात उतरले नळ पाणी पुरवठा योजनेच्या विहिरीत परिसरात ते पोहण्यासाठी उतरले या ठिकाणी जेसीबी द्वारे खोल खड्डे करण्यात आले त्यामुळे तरुणांना या खोल खड्ड्याचा अंदाज घेता आला नाही एकाच वेळी ते सहा जण खड्ड्यात बुडाले यापैकी आर्या हा तरुण कसाबसा जीव वाचवत बाहेर आला पाचही तरुण बुडाले खोल खड्ड्यामुळं जीव वाचवण्याची संधी कोणालाच मिळाली नाही पाच पैकी चार मित्राचा समावेश आहे स्थानिक मासेमारी करणाऱ्या व्यक्तीकडून नागभीड पोलिसात तलावात तासभरात मृतदेह हो शोधून काढली समाज माध्यमांवर घटनेची माहिती वादळाप्रमाणे पसरली आणि अख्खा जिल्हा हळहळला